भारतीय जनता पक्ष महिला आघाडीच्या वतीने वाडेगाव येथे आयोजित रांगोळी स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. केंद्र सरकार आयोजित विविध योजनांवर आधारित तसेच बेटी बचाव बेटी पढाओ अंतर्गत अकोला बाळापूर ग्रामीण महिला आघाडीच्या वतीने स्थानिक ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृहात बावीस डिसेंबर रोजी रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या रांगोळी स्पर्धेत महिला भगिनी तसेच युवतींनी आपला सहभाग नोंदविला होता. सदर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक साक्षी सरप, द्वितीय पूजा मसने तर अंजली कातखेडे तिसऱ्या क्रमांकाच्या मानकरी ठरले आहेत. तर अन्नपूर्णा शिरसाट यांना स्पर्धेतील सहभागाबद्दल प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. यावेळी माजी आमदार बळीराम सिरस्कार, सरपंच रुपाली शहाणे, रेणुकाताई सिरस्कार, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा वैशालीताई निकम, महिला आघाडीच्या तालुकाध्यक्ष अर्चना मसणे, शिलाताई आवटे यांच्यासह भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राजकुमार चिंचोडकर, वाडेगाव, बाळापूर.
लोकांना, जनतेला तर त्याच्यामध्ये फॉर्म भरता येते. त्यामध्ये त्यांना मला वाटते लोनसुद्धा अवेलेबल होईल की त्यांनी घरगुती काही व्यवसाय करता येते. महिलांनी समजा मशीन काम जरी करता आली, त्यांच्या घरी मशीन जरी असली तरी तिला तो, तर अशा भरपूर अशा महिला आहेत म्हणजे की त्या या योजनेचा लाभ अजूनही त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे, तरी त्या योजनेचा लाभ तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचावा अशी मी अर्चनाताई आणि मा छायाताईंना विनंती करते की याची.